नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज आपण एक विशेष व्हिडिओ बनवतोय जे करंट घडलेल्या एका घटनेवर आहे, एका शापित राजहंसाचे. असं राजहंस म्हणता येणार नाही, पण शापित मानता येईल, कारण गाथा अशा एका व्यक्तीची गातोय ज्याचं नाव काल परवा पासून अखंड हिंदुस्थान, अखंड जगामध्ये गाजलं जात आहे. ते म्हणजे एक आपलं ज्यांच्या पडद्यामागचे कलाकार म्हणतो असे आपले सगळ्यांचे. इथे आपण नेटवर पण त्यांना सर्च केलं तर ती पण सेम माहिती येते. आपण ज्यांच्याबद्दल जाणून घेणार असं एका खेळाडूचं नाव आहे, त्यांचं भारतीय इतिहासात नाव कायमस्वरूपी कोरलं जाईल, श्री Amol Muzumdar. Amol Muzumdar रणजी क्रिकेटचे एक अतिशय नावाजलेले खेळाडू, सचिन तेंडुलकर, विनोद कांबळीच्या वेळेचे खेळाडू त्याच दर्जाचे, परंतु शापित म्हणता येईल, कारण या खेळाडूने आजपर्यंत अकरा हजारच्या वर धावा केलेल्या आहेत आणि तीस शतके, साठ अर्धशतके आणि जवळजवळ एवढ्या धावा केल्या असताना सुद्धा रणजीमध्ये एकही इंटरनॅशनल सामना न खेळलेला खेळाडू म्हणजे Amol Muzumdar. आज विशेष करून आपण त्या खेळाडूबद्दल माहिती घेतोय, का घेतोय याचं कारण आपण सगळ्यांनी जाणलं असेल. आपण महिला डब्ल्यू म्हणजे जे Women world cup आहे ते आपण डी वाय पाटील स्टेडियमला फायनल जिंकली आणि अखंड हिंदुस्थानभर, अखंड जगाभर आपला भारताचा डंका, आपल्या भारताच्या महिलांचा डंका कोरला गेला, वाजवला गेला आणि गाथा आता गायली जाते. पण खराखुरा त्याच्या मागे ज्याचं श्रेय असेल ते एक व्यक्तिमत्व जे शापित म्हणता येईल ते म्हणजे coach, head coach Amol Muzumdar. शापित असं म्हणता येईल कारण मगाशी आताच मी म्हटलं, कारण या खेळाडूने अकरा हजार प्रथम श्रेणी सामन्यामध्ये अकरा हजार धावा केल्या, तीस शतके, साठ अर्धशतके केले, तरी सुद्धा एकही इंटरनॅशनल सामना न खेळलेला खेळाडू म्हणजे Amol Muzumdar. आपण काही आपण नेटवरच्या माध्यमातून आपण काही माहिती आपण त्यांची काढले की श्री सर Amol Muzumdar यांची कहाणी एका प्रशिक्षणाची. त्यावेळेस ज्यावेळेस त्यांनी प्रयत्न केले म्हणजे भारतीय क्रिकेट संघाने आताचा दोन हजार पंचवीसचा विश्वचषक जिंकून इतिहास रचला, त्याचे शिल्पकार आपण म्हटलं की Amol Muzumdar सर आहेत. पण या सरांबद्दल माहिती करून घेणं फार गरजेचं आहे, कारण सगळेच लोक क्रिकेटचं, महिला टीमचं गाथा आणि त्यांचं उदोउदो करतायत, अगदी ते गरजेचं आहे, कारण क्रिकेट त्यांनी अतिशय अप्रतिम खेळलेलं आहे. परंतु त्याच्या मागचा जो पडद्यामागचा कलाकार आहे तो म्हणजे Amol Muzumdar सर. त्यांच्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेतो की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये हॅरिस शिल्ड स्पर्धेमध्ये सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळींनी जी सगळ्यात महत्वाची आणि सगळ्यात मोठी भागीदारी केली, सहाशे चौसष्ट धावांची ऐतिहासिक भागीदारी केली. त्याच भागीदारीच्या दरम्यान विनोद कांबळी यांनी जो डा जी इनिंग खेळली, सचिन तेंडुलकर यांनी जी इनिंग खेळली त्या इनिंगमध्ये तेव्हा Amol Muzumdar सर दुसऱ्या टोकाला फलंदाजीसाठी वेटिंगला होते, पण त्यांना संधी मिळाली नाही. त्याच्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये प्रथम श्रेणी सामन्यात पदार्पण त्यांनी दोनशे साठ धावांची विश्वविक्रमी खेळी केली. दोनशे साठ धावा म्हणजे साध्या सुद्धा नव्हत्या त्या टायमात सुद्धा, परंतु त्यावेळेस सुद्धा सचिन तेंडुलकर, राहुल द्रविड आणि स्पेशली गांगुली सर यांचा सुवर्णयुग चालू होता आणि त्या काळात सुद्धा Amol Muzumdar आपले कुठेतरी पडद्यामागे राहिले गेले. त्याच्यानंतर सुद्धा त्यांचे आकडे बोलतात. आपण म्हटलं की एकशे एकाहत्तर प्रथम श्रेणी सामने केले आणि त्याचा स्कोअर आपण सांगितला. त्यानंतर दोनशे दोन हजार दोन मध्ये निवड करताना सातत्याने दुर्लक्षित झालेला चेहरा म्हणजे Amol Muzumdar. परंतु त्याने त्यावेळेस धीर सोडला आणि क्रिकेटला अलविदा करायचा किंवा तिकडे निराशा झाली. परंतु त्यांचे वडील म्हणजेच त्यांचं नाव अनिल मुजुमदार सर हे त्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहिले आणि त्याच वेळेस त्यांना सांगितलं की खेळ सोडू नकोस, कारण तुझ्यामध्ये तो टॅलेंट आहे. जो टॅलेंट तू जर त्याला सातत्य ठेवलेस, जसं आता ठेवलं तसं तुला एक दिवस त्याचं फळ नक्की मिळेल. आणि त्याचा सुवर्णयुग म्हणजे आजचा वर्ल्ड कप, महिलांचा आपला वर्ल्ड कप. दोन हजार चौदा मध्ये क्रिकेटला अलविदा केला त्यांनी. शेवटची इनिंग दोन हजार चौदा नंतर त्यांनी क्रिकेट खेळला नाही. निराशा होती, परंतु ती निराशा झटकण्यासाठी त्यांनी ते क्रिकेट वडिलांनी सांगितल्याप्रमाणे की त्यांनी तोच धागा धरला क्रिकेटचा, क्रिकेट करून लांब न जाता तिथे त्यांनी प्रशिक्षणाच्या क्षेत्रामध्ये वळले. तत्पूर्वी आपल्याला सांगतो की दोन हजार पाचचा वर्ल्ड कप आपण जिंकला. दोन हजार पाच आणि दोन हजार सतरा नंतर भारतीय महिला क्रिकेट संघाने तिसऱ्यांदा विश्व चषकाच्या अंतिम फेरीत प्रवेश केला. परंतु दोन वेळा त्यांची संधी आपली हुकली होती आणि आता हा तिसरा चान्स म्हणजे दोन हजार पंचवीस. स्वतः स्वतःसाठी ही संधी त्यांनी मिळवून घेतली एक प्रकारे, कारण हेड कोच होते. दुसरा त्यांना प्रूफ करायला एक चान्स आला होता, कारण इंटरनॅशनल क्रिकेट त्यांना खेळता आलं नव्हतं. पण इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये विश्वचषक जिंकून देण्याचं भाग्य त्यांना लाभलं होतं ते आजच्या या विश्वचषक चषकाच्या दरम्यान. आपण इथे जर एक नेट एक गुगलचं आपण जर काढलं तर त्यांनी सरळ लिहिलेलं आहे की अंतिम फेरीत प्रवेश केला आणि नंतर अमूल्य विश्वचषक जिंकला. स्वतःसाठी संधी मिळाली नाही, पण इतरांना विश्वविजेते बनून त्यांनी एका नावाजलेल्या क्रिकेटपटूला सुद्धा यश मिळवून दिले. आणि या यशामध्ये, या महिलांच्या वर्ल्ड कपच्या यशामध्ये खरा भागीदार म्हणजे Amol Muzumdar. आपण कधी आजपर्यंत, मी सुद्धा किंवा आपण सुद्धा असेल की वुमन वर्ल्ड कप चालू आहे, पण Amol Muzumdar सरांचं नाव कधी एवढं ऐकलं नव्हतं की हेड कोच कोच आहे. ते विश्वचषक जिंकल्याच्या नंतर फायनलला जो आपण चेहरा बघत होतो, कारण नावाजलेला चेहरा इंटरनॅशनल नसल्यामुळे प्रत्येकाला तो चेहरा माहीत नव्हता. पण ज्या वेळेस हरमनप्रीत कौर ज्या आपल्या इंडियन वुमन टीमच्या कॅप्टन आहेत, त्यांनी ज्यावेळेस त्यांची स्टेटमेंट दिली किंवा त्यांच्या पायाला हात लावला किंवा त्या त्यानंतर त्यांची जी आलिंगन असेल एक सा त्यांच्या त्यांच्या प्रती प्रेम असेल की त्यांनी त्यांना घडवलं या सगळ्यांना वुमन्सना, आणि त्यावेळेस खरा चेहरा बाहेर आला तो Amol Muzumdar सरांचा. मित्रांनो, ह्या व्हिडिओतून सांगण्याचं एवढं बरंच काय त्यांच्याविषयी बोलू शकतो, परंतु एक सांगण्याचं एवढंच आहे की जर आपण इच्छाशक्ती हारली नाही, जर आपण आपल्या एमला, आपल्या फोकसला डोळ्यासमोर ठेवून स्ट्रगल करत राहिलो, आपण प्रयत्न करत राहिलो, तर एक दिवस नक्कीच आपल्याला यश प्राप्त होतं. आणि ते यश म्हणजे आज Amol Muzumdar सरांचं अखंड जगभर ज्या कीर्ती आज ज्या वुमन्स क्रिकेट टीमची आपली गायली जाते, कारण पहिला विश्वचषक आपल्या भारताने जिंकला आहे. कारण या फिमेल विश्वचषकामध्ये फक्त ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि न्यूझीलंड ही तीन नावं चर्चेत राहिली ज्यांनी विश्वचषक जिंकला. आणि चा-, आता हे आपलं इंडियाचं नाव असेल आणि त्याच्या मागे सगळ्यात मोठा ज्यावेळेस विश्वचषकाचं नाव घेतलं जाईल, वुमन्स विश्वचषकाचं, त्यावेळेस हेड कोच म्हणून आवर्जून Amol Muzumdar सरांचं नाव घेतलं जाईल. आपण नक्कीच हा व्हिडिओ बघा आणि आपण सुद्धा गुगलला सर्च करा किंवा सरांची माहिती घ्या. एक भारी व्यक्तिमत्व, शापित राजहंस आपण म्हणतो की ज्याच्यामध्ये आर्ट असतो, कला असते, सर्व गुण असतात, पण कुठेतरी मागे पडतो त्या प्रवाहामध्ये किंवा त्या नशीब म्हणा किंवा अजून सगळ्या गोष्टी म्हणा, त्याच्यातलंच एक नाव म्हणजे Amol Muzumdar sir. या महान थोर व्यक्तीला, या महान प्रशिक्षकाला, या महान खेळाडूला, या मुंबईच्या, या महाराष्ट्राच्या खेळाडूंना मानाचा मुजरा.